चंद्रपूर जिल्हा प्रशासनानं उद्या होणाऱ्या मतदानाच्या पहिल्या टप्प्यासाठी जय्यत तयारी सुरू केली आहे. या मतदारसंघात अठरा लाख सदतीस हजार नऊशे सहा मतदार आहेत. तर सहा विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण नऊ हजार तीनशे बावीस निवडणूक कर्मचारी आणि तीन हजार पोलीस कर्मचाऱ्यांचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मतदान या बंदोबस्तामध्ये पार पडणार आहे आणि या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आशिष आंबाडे यांनी.
पूर्व विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये एकोणीस एप्रिलला मतदान होऊ घातलं आहे. आपण सध्या आहोत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातल्या चंद्रपूर तहसील कार्यालयामध्ये आणि या ठिकाणी ही जी लगबग आपल्याला दिसते आहे ही लगबग आहे मतदान पथक या ठिकाणांहून मतदान केंद्रांवर पोहोचण्याची. काही मतदान पथकातल्या कर्मचाऱ्यांना अडचणी आल्या तर त्या अडचणीचं निवारण अशा पद्धतीनं करताना ते अधिकारी आणि कर्मचारी आपल्याला दिसत आहेत. काही वेळातच वाहनांच्या सहाय्यानं चंद्रपूर तहसील कार्यालयातून ही मतदान पथकं चंद्रपूर आणि आसपास विधानसभा क्षेत्रामध्ये जाणार आहेत आणि उद्या मतदानासाठी ही सगळी मंडळी सज्ज आहेत. मताधिकार आपल्याला वापरायचा आहे. आशिष अंबाडे, झी मीडिया, चंद्रपूर.